आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. Chandrakant Pandurang Patil यांना वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र चित्रपट सेना सांगली जिल्हा, छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्य, बंडखोर सेना सांगली जिल्हा, कौलाई मित्रमंडळ कौलापूर, जय भवानी मित्रमंडळ होळीचा टेक, चॅलेंज ग्रुप आणि कौलाई गल्ली व मित्रपरिवार यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. जत शहरात वर्गणीच्या नावावर व्यापाऱ्यांना धमकावून व मारहाण करून हप्ते वसूल करणाऱ्या खणखरांचा पोलिसांनी त्वरित बंदोबस्त करावा, या मागणीसाठी आपापली व्यवसाय बंद ठेवून संतप्त व्यापारी वर्ग रस्त्यावर उतरले. पोलिसांनी या प्रकरणी कारवाई न केल्यास डेमो मुदत व्यापार बंद करण्यात येईल, असा इशारा व्यापारी संघटनेने दिला आहे. मागील आठवड्यात जत शहरातील व्यापाऱ्यांना मारहाण व धमकावून वर्गणी गोळा करीत असताना व्यापाऱ्यांनी वर्गणी देण्यास नकार दिल्याने त्या व्यापाऱ्यांना मारहाण करण्याचा घटना घडली होती. याच पार्श्वभूमीवर वर्गणीच्या नावावर व्यापाऱ्यांना धमकावून त्यांना मारहाण करण्याच्या व हप्ते करून पोलिसांनी ताबडतोब कारवाई करावी, या मागणीसाठी आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी जत व्यापारी असोसिएशनचे व्यापार बंद ठेवला होता. त्याला सर्व व्यापारी आपापले व्यवसाय बंद ठेवून पूर्ण पाठिंबा दिलाय. जत तालुका प्रतिनिधी फुलगाप्पा शिंदे.
एक नवीन प्रकार चालू झाला आहे. वर्गणीसाठी यायचं, 10,000 रुपये, 5,000 रुपये, 51,000 रुपयाची पावती टाकून जायचं आणि त्याची वसुली करण्यासाठी दमदाटी करायचं. हे यापुढं खपवून घेतलं जाणार नाही आणि जर कोण असं दमदाटी करत असेल त्याच्यावरती कायदेशीर आम्ही गुन्हे दाखल करू. याचं पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घ्यावं. जर होत नसेल तर यापुढील काळात व्यापारी रस्त्यावर उतरू आणि जी ताकद आहे व्यापार संघटनेची दाखवून देऊ आम्ही.
आणि सर्व प्रशासनाला एकच मला सांगणं आहे, आजच्या घडीला या गोष्टीचा आम्हाला तोडगा न निघाला नाही तर हे नाही का बेमुदत बंद पुकारला जाणार आहे. हे आजच्या पुरतं राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला निर्णय मिळणार नाही, आम्हाला व्यापाऱ्यांना व्यवस्थित समाधानकारक उत्तर मिळत नाही, तोपर्यंत नाही का आम्ही शांत बसणार नाही. हे चालूच राहणार.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.